सोलापूर बसस्थानकाला परिवहन मंत्र्यांची अचानक भेट, अस्वच्छ शौचालयाबद्दल आगार व्यवस्थापक धारेवर. आज दिनांक बावीस नोव्हेंबर शनिवार रोजी परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सर सरनाईक यांनी सोलापूर मध्यवर्ती बसस्थानकाला अचानक भेट दिली. या भेटीदरम्यान सर्वसामान्य प्रवासी व नागरिकांनी केलेल्या तक्रारीवरून परिवहन मंत्र्यांनी मध्यवर्ती बसस्थानकावरील शौचालयाची पाहणी केली असता तेथील अस्वच्छता आणि दुर्गंधीयुक्त परिसर पाहून संबंधित आगार व्यवस्थापकांना चांगले चांगलेच धारेवर धरले. शौचालयाचे व्यवस्थापन बघणाऱ्या खाजगी संस्थेकडून महिलांचे वाजवीपेक्षा जास्त पैसे घेतले जातात, अशा तक्रारी उपस्थित महिलांनी परिवहन मंत्र्यांकडे केल्या. तसेच जवळच असलेल्या पानपोई परिसरात देखील अत्यंत अस्वच्छता असल्याचे त्यांना आढळून आले. या बाबतीत उपस्थित आगार व्यवस्थापक वा व वाहतूक नियंत्रक यांना समाधानकारक उत्तरे देता आली नाहीत. त्यामुळे संबंधित आगार व्यवस्थापक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना वरिष्ठांनी कारणे दाखवा नोटीस बजावावी, असे निर्देश मंत्री महोदयांनी यावेळेस दिले. तसेच पुढील चार दिवसात उपरोक्त त्रुटी दूर करून प्रवाशांना चांगल्या सुविधा निर्माण करून देण्याचे निर्देश देखील संबंधितांना त्यांनी दिले आहेत. याबाबत पुढील दौऱ्याच्या वेळेस पुनश्च तपासणी करण्यात येणार असून त्यानंतर देखील प्रवासी असु सुविधामध्ये हलगर्जीपणा आढळून आल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात येईल, असा सज्जड दम यांनी दम यावेळेस परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिलेला आहे.